वेळेत निधी, वेळेत काम आणि पारदर्शकता या तत्वावर आधारित शासनाचा नवा निर्णय जिल्हा विकासासाठी गती देणारा ठरणार आहे, असे प्रतिपादन राज्याचे क्रीडा व युवक कल्याण, अल्पसंख्याक विकास व अवकाफ मंत्री तथा नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी जिल्हा आढावा बैठकीत केले. ते बोलताना म्हणाले की, अनेकदा निधी वर्षाच्या शेवटी खर्च होतो किंवा तरतूद न वापरता शिल्लक राहते. यामुळे जनतेला त्वरित लाभ मिळत नाही. शासनाने आता निधी वेळेत वापरणे, पुनर्विनियोजनाची मर्यादा 10%पर्यंत, डिसेंबर अखेरपर्यंत ई निविदा प्रणाली, व्हर्च्युअल पर्सनल डिपॉझिट अकाउंट यासारखी स्पष्ट कार्यपद्धती निश्चित केली आहे. जिल्हाधिकारी व समिती सदस्यांनी किमान 10% कामांची तर उपायुक्त नियोजन यांनी 5% कामांची प्रत्यक्ष तपासणी करणे आवश्यक आहे. मधील न वापरलेला निधी लॅप्स झाल्याने जबाबदार अधिकारी, यंत्रणा व ठेकेदारांवर कारवाई होणार आहे. 2024-25 मधील कामे वेळेत पूर्ण करणे बंधनकारक असून 2025-26चा संपूर्ण निधी मार्च अखेर खर्च होणे आवश्यक आहे. अन्यथा अशा यंत्रणांना भविष्यात निधी मिळणार नाही. या बैठकीत दोन महत्त्वपूर्ण उपक्रमांचे उद्घाटन करण्यात आले. प्रकाश वाटा, 200 विद्यार्थ्यांसाठी उच्च शिक्षण स्पर्धा परीक्षा व रोजगार संधी, शाश्वत विकास ध्येय जिल्हा निर्देशांक अहवालाचे प्रकाशन. या बैठकीस माजी मंत्री तथा आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, आमदार शिरीषकुमार नाईक, आमदार आमशा पाडवी, जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी नमन गोयल, पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यस तसेच विविध विभाग प्रमुख उपस्थित होते. जिल्ह्याच्या विकासात आर्थिक शिस्त, वेळेवर निधी, वेळेवर काम या शासन तत्वांचे काटेकोर पालन करण्याचे आवाहन पालकमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी सर्व यंत्रणांना केले आहे.
नाही, असं आहे की जिल्हा नियोजन मंडळामध्ये सन 2023-24मध्ये जी कामं मंजूर झाली त्या कामांची मुदत संपलेली आहे आणि त्याला बजेटमध्ये पुन्हा प्रोव्हिजन करावे लागेल. बरीचशी कामं अशी आहेत की ती कामं सुरूच झालेली नाही. बरीचशी कामं अशी की ती गरज नसताना सुद्धा त्या ठिकाणी कामं मंजूर करण्यात आलेली आहेत आणि अशी कामं या ठिकाणी त्या अधिकाऱ्यांनी केली नाही आणि ठेकेदारांनी केली नाही. त्यामुळे त्या संदर्भात 23-24च्या कामाच्या संदर्भात त्याचं एक्सप्लेनेशन मागवलं आहे. ज्या ज्या डिपार्टमेंटमधून पैसे परत गेले त्या त्या डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांकडनं माहिती मागवली आहे लेखी की कशामुळं पैसे परत गेले, काम मंजूर का झालं नाही आणि काम मंजूर केल्यानंतर काम का झालं नाही, पैसे कसे परत गेले, या संदर्भात त्यांचं एक्सप्लेनेशन आपण मागवलेलं आहे. तर साधारण एक 8 दिवसामध्ये त्यांचं एक्सप्लेनेशन येईल. त्यानंतर आम्ही जो दोषी असेल त्या दोषी अधिकाऱ्यावरती कारवाई करण्याचे आदेश मी जिल्हा परिषदच्या सीओना आणि जिल्हाधिकाऱ्यांना दिले.
सर, राज्यासह नंदुरबार जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे. सरकार म्हणून शेतकऱ्यांच्या बाजूनी कशा पद्धतीने उभं राहील आणि मदत कशा पद्धतीने दिली जाणार आहे?
नाही, नंदुरबारमध्ये नुकसान झालं ही गोष्ट बरोबर आहे, पण नंदुरबार सारखंच नुकसान किंवा नंदुरबारपेक्षाही अधिकचं नुकसान महाराष्ट्रामध्ये खूप जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. त्यामुळे सरकार धोरणात्मक निर्णय घेणार आहे आणि या संदर्भामध्ये सरकार त्या शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणार आहे. मी आत्ताच आमच्या कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांना आणि बाकी सगळ्या लोकांना सूचना दिल्या आहे की त्याबाबतचे तात्काळ पंचनामे करून या ठिकाणी शासनाला पाठवा आणि जो काही धोरणात्मक निर्णय होईल त्या निर्णयाच्या आधारे नंदुरबार जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना पण मदत निश्चितपणे होईल.
सर, पण मागच्या काळात पण काही अतिवृष्टी झाली होती आणि अवकाळी पाऊस झाला, त्याची देखील पंचनामे करून देखील मदत जी आहे ती अजूनपर्यंत आलेली नाही. 4 महिन्यापेक्षा अधिक.
नाही, असं नाही, NDRF आणि SDRFची मदत त्यांना मिळाली असेल, पण ती ते कमी असते. अजून विम्याचे मदत मिळायची आहेत आणि आपल्याला आता काही ठिकाणी जमिनीच वाहून गेल्या आहेत, काही ठिकाणी घरं वाहून गेले आहेत, काही ठिकाणी जनावरं वाहून गेले आहेत. म्हणजे हवालदिल झालेली काही शेतकरी बांधव आहेत किंवा इतर ग्रामस्थ आहेत, तर त्यांना दिलासा देणं ही काळाची गरज आहे आणि त्यासाठी राज्य सरकार गांभीर्याने विचार करते. महाराष्ट्रातल्या अनेक विभागामध्ये युतीच्या सर्व मंत्र्यांना जाऊन आणि पाहणी करण्याचे आदेश दिलेले आहेत. आमदारांनी पण युतीच्या आमदारांनी जाऊन पाहणी करावी त्यांनाही आदेश दिलेले आहेत.
प्रतिनिधी शब्बीर खाटीक, Maza Maharashtra न्यूज, नंदुरबार.